Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले आहे. दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी या कालावधीत Solapur महापालिकेद्वारा स्मार्ट सिटी अंतर्गत इंद्रधनुजवळील निर्मित आठ एकर एक्झिबिशन ग्राउंडवर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
इले इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यासाठी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की अ, इलेक्ट्रो दोन हजार चोवीस हे चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी जे मल्टीनॅशनल कंपन्या आणि अ, नॅशनल कंपन्या आणि सर्व स्टॉलधारक हे मिळून आपण अ, स्टॉलची उभारणी करतो. साधारणतः दोनशे साठ स्टॉल्स असतील आणि जे धूळविरहित आणि पूर्ण टेंटमध्ये अ, अ, अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे आणि अ, त्या ठिकाणी पूर्ण अ, सगळे ब्रँडेड कंपन्या इथं स्टॉल्स असतील, तर अ, सर्व अ, नागरिक अ, आवर्जून भेट द्यावं ही मी विनंती करतो. अ, दीपक सरांना विनंती करतो की त्यांनी बोला.
इलेक्ट्रॉनिकमध्ये जे जे नवीन वस्तू या जस्ट आलेल्या आहेत आणि या वर्षात येऊ लागलेले आहेत, अशा दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रॉनिकच्या सर्व नवीन वस्तू आपल्याला दोनशे साठ स्टॉल डोम असलेल्या धूळविरहित अ, स्टॉलमध्ये बघायची सुवर्ण संधी येत्या चोवीस तारखेपासून मिळणार आहेत. सोलापूरकर ह्याची आतुरतेने वाट बघत असतात. सर्व सोलापूरकरांना नम्र विनंती आहे, त्यांनी इलेक्ट्रॉला दरवर्षीप्रमाणेच भरभरून प्रतिसाद द्यावा आणि हे एक्झिबिशन सक्सेस करावा. धन्यवाद.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.